आज सकाळपासूनच राज्यामध्ये काही ठिकाणी खास करून विदर्भाच्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटत आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत हा पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील चोवीस तासात राज्यामध्ये कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे, कोणत्या भागात गारपीट होणार आहे आणि कोणत्या भागातील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. आज सकाळपासूनच राज्यामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. काही भागामध्ये सकाळपासूनच पावसाने हजेरी लावली आहे. खास करून विदर्भाच्या भागामध्ये अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बिहारच्या भागावर बनलेलं आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आसामच्या भागावर बनलेलं आहे, एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये बनलेला आहे, एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर पश्चिमी आणि उत्तर पूर्वी रा उत्तर प्रदेशच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. एक ट्रफ बनलेली आहे जे छत्तीसगडच्या दक्षिण भागापासून विदर्भ होत मराठवाडा होत इकडे कर्नाटका आणि तमिळनाडू आणि कंबोडियन रिजनच्या मधातही इथे ट्रफ बनलेली आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतीही हवामान प्रणाली सध्याच्या काळामध्ये सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. सध्याच्या काळात जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे तर आपण पाहू शकता विदर्भात काही ठिकाणी सध्याच्या काळामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. या डॉट्समध्ये पाहू शकता या भागामध्ये सध्या विजा होत आहेत आणि विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. अशी परिस्थिती आपल्याला नागपूरच्या उत्तर भागामध्ये दिसत आहे, इकडे वर्ध्यातील काही भागामध्ये दिसत आहे, तसंच इकडे परभणी आणि हिंगोलीचा आसपासचा काहीसा भाग आहे या भागामध्ये दिसत आहे. आणि इकडे जर आपण बघितलं तर अमरावती आणि यवतमाळतील काही भाग आहे, या भागामध्येही आपल्याला काहीसा भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस आपल्याला देणारे ढग दिसत आहेत आणि सध्याच्या काळामध्ये या भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. आपण पाहू शकता अशी परिस्थिती सकाळपासूनच आपल्याला आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटत आहे. जर आपण सध्याच्या काळातली नागपूरतील रेडार इमेज बघितली तर या रेडार इमेजमध्ये आपल्याला दिसत आहे नागपूरतील उत्तर भागामध्ये आपल्याला पावसाचे ढग काहीसे सक्रिय दिसत आहेत. इकडे अमरावतीच्या भागामध्येही पावसाचे ढग सक्रिय दिसत आहेत. सकाळपासूनच अमरावतीच्या भागात पाऊस होत आहे आणि इकडे यवतमाळच्या भागातही सकाळपासूनच पावसाचे ढग सक्रिय आपल्याला दिसत आहेत. नागपूरमध्ये काल रात्रीपासूनच जबरदस्त पावसाचे ढग आपल्याला सक्रिय दिसत होते. इकडे रामटेक आणि त्याचा कडमेश्वर या भागातही सकाळपासूनच काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. मागील चोवीस तासात चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागातही आपल्याला काहीसा भागामध्ये पाऊस पाहायला भेटलेला आहे. विजेच्या कडकडाटाला पाऊस पाहायला भेटलेला आहे.
मागील चोवीस तासात राज्यामध्ये अनेक ठिकाणी तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटलेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र अनेक अनेक तालुक्यांमध्ये आपल्याला तापमान चौवेचाळीस ते बेचाळीसच्या मधात पाहायला भेटलेलं आहे. दरम्यान राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता येणाऱ्या दिवसामध्ये तापमान कमी होण्याची शक्यता इथून निर्माण होणार आहे. सरासरीचा तुलनेचा जर आपण नकाशा बघितला तर सरासरीचा तुलनेत सुद्धा आपल्याला तापमान अधिकच पाहायला भेटलेलं आहे. आज आज दिवसभराचा न्यूमेरिक डेटा मॉडेल जर आपण बघितला तर आज दिवसभरात राज्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये खास करून पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. विदर्भातील दक्षिण भागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात गारपीट होण्याची आज शक्यता निर्माण होत आहे. यवतमाळच्या भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. इकडे नांदेड, परभणी, हिंगोली या भागात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिवसभरात निर्माण होणार आहे. इकडे विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर या भागातही पुढील चोवीस तासात वादळी वाऱ्यांसोबत काही ठिकाणी गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, इकडे अहमदनगर, पुणेसह त्याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. नाशिक, नंदुरबार आणि धुळेच्या भागातही काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत आज दिवसभरात आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते, पण हे विखुरल्या स्वरूपात असणाऱ्या एक दोन ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. तर एकंदरीतच विदर्भात आज पावसाचा जोर सर्वात अधिक आपल्याला पाहायला भेटणार आहे. जर आपण उद्या दिवसभराचा बद्दल सांगितलं तर उद्या दिवसभरात सुद्धा विदर्भात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. उद्याही राज्यामध्ये गारपिटीची शक्यता दिसत आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा आपल्याला विदर्भाच्या भागामध्ये पाहायला भेटू शकते. मराठवाड्याच्या भागामध्ये अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटू शकते. आज दिवसभराचा संपूर्ण राज्याचा हवामान जर आपण बघितला तर आज दिवसभरात पाऊस होण्याची सर्वाधिक शक्यता चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या भागामध्ये असणाऱ्या या भागात काही काही ठिकाणी गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. खास करून शेतकऱ्यांनी या भागातील शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची खूप जास्त गरज आहे. या भागात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच काळात आपण पाहू शकता इकडे वाशिम, अकोला, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या भागातील तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत आज दिवसभरात आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. या भागातही पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे आणि या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे कोकण किनारपट्टीचा भाग सोडला तर राज्यामध्ये आज आपल्याला अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. तर सध्याचा या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.